अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील आता सध्या आपण तिसगाव गावामध्ये आहोत. तिसगाव गावाच्या या भागामध्ये आपण सध्या बघतो मढी ग्रामस्थ इथून काही अंतरावर आहे मढी गाव. त्या गावातले ग्रामस्थ सध्या आपल्याला या तिसगावातल्या या बस स्टँडवर भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया, नेमकं काय प्रकरण होतं आणि नेमकं काय झालेलं आहे. सर, काय नेमकं हा प्रकरण होतं, सगळं जे वाद झालेला आहे मढी ग्रामस्थ, काय नेमकं होतं?
खरा वाद काय होता की बावीस तारखेला जो ग्रामसभा जी ती जी ग्रामसभा ज्या ग्रामसभेने जो बेकायदेशीर ठराव केला, संविधानावर घाला घालणारा घटनाबाह्य रीतीने जो ठराव केला तोच खरा वाद होता. आणि म्हणून त्याच्या विरोधात आम्ही सर्वांनी संघर्ष केला, विविध संघटनांनी, राजकीय पक्षांनी सर्वांनी संघर्ष केला, विविध नेत्यांनी त्याच्यात उतरले आणि आज प्रशासनाने तो ठराव रद्द बातल केला. मी सर्वात अगोदर प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानतो, शासनाचेही आभार मानतो.
नक्कीच, पण या सगळ्या ठरावावर जे शासनाने अधिकाऱ्यांनी जो ठराव रद्द केला त्याच्यावर मात्र सर तुमचे जे सरपंच आहेत संजय मरकड त्यांनी सांगितलं की हा ठराव आम्हाला मान्य नाहीये रद्द केल्याचा, त्याच्यावर त्यांनी आक्षेप घेत निषेध व्यक्त केलेला आहे.
आता हा तो त्यांची त्यांची भाग त्यांची त्यांनी त्यांची भूमिका तुमच्याजवळ मांडली, त्याच्याबद्दल आम्ही काय आम्ही ग्रामस्थ कोणताही नागरिक तुम्हाला बोलणार आहे, आम्ही एकच सांगू, कारण आम्हाला संविधानाने अधिकार दिलाय प्रत्येक नागरिकाला व्यवसाय करण्याचा, जगण्याचा, राहण्याचा, व्यवसाय करण्याचा अधिकार दिला, तो संविधानाने बहाल केला. त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न केला गेला संबंधिताकडून. मला वाटतं हे कुठेतरी काहीतरी फार मोठं काहीतरी कट कारस्थान होतं, परंतु ते कट कारस्थान आमच्या जनमताने या भागातील या पंचक्रोशीतील जे खरेखुरे नागरिक आहेत या सर्वांच्या रेटाने ते कट कारस्थान हाणून पाडलं गेलं आणि पुन्हा एकदा सत्याचा विजय आणि भाईचारा, हिंदू मुस्लिम एकता, सर्वधर्मीय एकतेचा विजय झाला आणि सर्वांना त्या ठिकाणी या यात्रेत येण्यासाठी रास्ता मोकळा झाला. मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व भाविकांनी या यात्रेमध्ये यावे आणि या शेकडो वर्षाची परंपरा असलेली आपली मढी यात्रा तेवढ्याच उत्साहाने आपण त्याच्यात सहभागी व्हावे आणि आपल्या पाथर्डी तालुक्याचं, अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण असलेली ही यात्रा पुरी परंपरापणे पार पाडावी, ही मी आपल्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
नक्कीच आपल्या संग अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं तुमचं नाव सांगा, काय आहे आणि तुम्ही किती वर्षापासून तिथे व्यवसाय करता?
मुख्तार इस्माईल मोमीन, राहणार मढी. मी मला जसं कळतं तसं व्यवसाय करतो. वडिलापाडूचे आमचे किराणा दुकान आहे, रेवड्याचं स्टॉल लावतो मी, हॉटेल आहे बंधूची.
काय नेमकं आता काय वाद झाला, त्याच्यावर काही परिणाम झालाय का आपल्या व्यवसायावर?
नाही, व्यवसायावर कधी काही परिणाम परिणाम नाही झाला किंवा दुकानं बंद वगैरे काही केले नाही अजून, बरं का. पण त्यांनी जी ठराव मांडला होता फक्त त्या ठरावाला फक्त आम्ही गेलो आणि
तो ठराव झाला त्यावेळेस तुम्ही त्या ग्रामसभेला उपस्थित होते का?
नाही नाही, आम्ही नव्हतो ते.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्या ठरावाचा आम्ही दवंडी दिली, रितसर सगळं.
नाही, लेक्चर लेक्चर गडावरून आहे ना, लेक्चर दिल्यानंतर सगळ्या गावांना ऐकू येतो. पण ते ठराव असा होता का ज्याला घरकुलाचे ज्याच्यात नावं आलेले त्या व्यक्तीने तिथं हजर होऊन त्यांनी प्रमाणपत्र घ्यावा या हिशोबाने त्यांनी सभा बोलवली होती. त्याच्यामुळे काय आम्ही कशाला गेलो तिकडे बघायला? काय
त्या त्या ठरावामध्ये ज्यावेळेस ग्रामसभा झाली त्या ह्या हाच विषय त्या ठरावात होता का विशेष?
नाही नाही, ते लोकांना प्रमाणपत्र दिले आणि लोक निघून गेले. नंतर त्यांनी काय आतमध्ये काय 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 म्हणजे मिटिंग घेऊन काय केलं ते सांगता येणार नाही आम्हाला.
बरं, आता ही यात्रा आता आजपासून वगैरे सतरा तारखेपासून चालू जी झालेली आहे, ते यात्रेमध्ये तुम्ही कोणता व्यवसाय?
मी किराणा दुकान आणि माझी रेवड्याची रेवडे दुकान आहे.
रेवड्याची. आता रेवड्याचं प्रोडक्शन झालेलं आहे?
नाही, रेवडी आता भरून ठेवलेली घेतलेली आहे, पण त्याच्यामुळे नाही का आता म्हणजे चाल ढकल चाल ढकल मध्ये अजून काही खरेदी करायचे राहिलेले आहे. आता इथून पुढे ते हा.
या सगळ्या वादात तुमच्या या व्यवसायावर कुठे परिणाम होईल असं वाटतं का?
नाही नाही, काही परिणाम होणार नाही. भाविक काय येतात, भाविक पुढे घेतात, तसं काही नाही. आम्ही तेवढे पत्ते पावतोच ना, त्याच्यामुळे काय तर भाविक घेतातच असतात.
नक्कीच आपण पाहिलं की हे जे व्यव- ग्रामस्थ आहेत, व्यावसायिक आहे, यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणाचा कुठेतरी अ, याचा परिणाम आमच्या व्यवसायावर किंवा गावातल्या ज्या एकीवर आहे ते होणार नाही. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.